राधानगरी धरणातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि पाण्याचा होणारा विसर्ग यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळीत वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश अण्णा आवाडे व जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी इचलकरंजीतील पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी स्थलांतर करण्यात आलेल्या नागरिकांची भेट घेऊन विचारपूस केली व त्यांच्या राहण्याच्या व इतर उपाययोजनांबाबत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी पुराचा फटका बसू नये यासाठी पंचगंगा नदी मार्गावर जुना यशोदा पुलाच्या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या कमान पुलासारखे वर्षभरात आणखी तीन ठिकाणी अशा पद्धतीने कमान पूल उभारण्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे व जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली. यावेळी खासदार धैर्यशील माने, ताराराणी पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, नवमा संचालक बाळासाहेब माने, राहुल घाट, माजी नगरसेवक नागेश पाटील, विठ्ठल चोपडे, रवींद्र माने, सागर कम्मे, प्रमोद बचाटे, विजय माळी, प्रकाश पाटील, भाऊसा ओवळे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी मौसमी चौगले, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्यासह महानगरपालिका अधिकारी, आपत्कालीन विभाग कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. स्पीड न्यूजसाठी विनोद शिंगे.